नमस्कार, हॅपी रंगोली designs या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण लक्ष्मी कुबेर ही रांगोळी बघणार आहोत. तर लक्ष्मी कुबेर ही रांगोळी मी मागच्या वेळेला पण टाकली होती, पण आता आपले काही नवीन सबस्क्रायबर्स जॉईन झाले, तर आपल्या नवीन फॅमिलीसाठी आता आपण ही रांगोळी पुन्हा एकदा बघणार आहोत. लक्ष्मी कुबेर ही रांगोळी अतिशय शुभ रांगोळी आहे. आता दिवाळीला थोडेफारच दिवस राहिले, तर नक्कीच तुम्ही दिवाळीसाठी, ते पण खास कर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही ही रांगोळी काढणार, तर ही रांगोळीला दिवाळीत काढायचं फारच महत्त्व आहे. तर सुरुवातीला आता आपण इकडे दोन ठिपके काढून घ्यायचे आणि त्यांच्यावर रेषा काढून आपण एक स्क्वेअर तयार करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला असे चार ठिपके एक दोन तीन चार बरोबर चारही बाजूंनी काढून घ्यायचे आहे आणि ते त्या बॉक्सच्या बाहेर जाता कामा नये. चार ठिपके काढल्यानंतर आपल्याला त्याच्या मधोमध तीन ठिपके काढायचे. ठिपक्यांचा वापर आपण इथे याच्यासाठी करत आहोत, कारण ठिपक्यांच्या साहाय्याने जर आपण रेषा काढल्या तर ती रांगोळी आपल्याला व्यवस्थित जमेल व काढायला सोपी जाईल. तर अशा पद्धतीने आपण चार, तीन आणि दोन ठिपके ह्या पद्धतीने काढून घ्यायचे. ठिपके आपल्याला मधोमध काढायचे. आता त्या सगळ्या ठिपक्यांवर आपल्याला रेषा काढून घ्यायच्या आहेत. आता सुरुवातीला जी वरच्या साईडनी जी दोन ठिपक्यांची लाईन आहे त्याच्यातला आपण जर ह्या साईडचा ठिपका घेतला उजव्या बाजूचा, तर तिरकस आपल्याला ह्या साईडनी डाव्या साईडचा म्हणजे खालच्या साईडचा आपल्याला ठिपका घ्यायचा आहे, म्हणजे असं तिरकस आपल्याला जॉईन करायचं आहे. मग तीन ठिपक्यांची लाईन होती त्याला पण आपण तीन ठिपक्यांच्याच ठिपक्याला खालच्या ठिपक्याला जोडलेला आहे. त्याच पद्धतीने आपण चार ठिपक्यांची लाईन होती तर त्याचा पण आपण उजवीकडचा ठिपका घेतला आणि ह्या साईडला जोडताना आपण खालच्या ठिपक्याला जोडलं आहे. आता इकडे आपली दोन ठिपक्यांची जी वरची लाईन होती तिकडचा आपण डावा साईडचा ठिपका घेतला, तो पण आपल्याला खालच्या साईडला इकडे जोडायचा आहे. आता वरचं करून झाल्यावर जे खालचे आपले दोन ठिपके होते तिकडचा आपण डाव्या साईडचा घेतलेला आहे, तर तो आपल्याला उजव्या साईडच्या ठिपक्यांना जोडायचा आहे. उजव्या साईडचे दोन ठिपके इकडचा घेतला तर तो आपल्याला ह्या साईडच्या डाव्या ठिपक्यांना जोडायचा आहे. तर ही रांगोळी अतिशय सोपी आहे व ही काढताना आपल्याकडनं चूक होणार नाही. तर यासाठी आपण एक लक्षात ठेवण्यासारखी एक आपल्याकडे ट्रिक आहे, तर ती म्हणजे जोडताना आपल्याला नेहमी लांबच्या ठिपक्यांना आपल्याला जोडायचं आहे, म्हणजे जवळच्या ठिपक्यांना आपल्याला जोडायचं नाही आहे. इकडे तुम्ही बघू शकतात की आपण सेम त्याच पद्धतीने केलेलं आहे.
तर आता आपण आपली रांगोळी काढून झालेली आहे. तर तुम्ही या रांगोळीमध्ये कलर नाही भरला तरीही चालेल, अशी पण ही रांगोळी खूप छान दिसते. त्याच पद्धतीने आजूबाजूला मी दिवे काढून घेतलेले आहे, म्हणजे दिव्यांची ज्योत. तर तुम्ही कोणती वेगळी डिझाईन असेल तर तीसुद्धा त्या ठिकाणी काढू शकतात. रांगोळी आपली लक्ष्मी कुबेर आहे त्यासाठी म्हणून मी इकडे कमळाची फुलं देखील काढून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने आपली सुंदर रांगोळी तयार आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही रांगोळी जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच सुंदर रांगोळ्या आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही एकदा नक्की जाऊन आपल्या चॅनलवरती त्या रांगोळ्या बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि शंभर टक्के मला खात्री आहे की तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला त्या रांगोळ्या बघून जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करणार. धन्यवाद.